मॅडम, दीपावली निमित्तानं आपण काय शुभ संदेश द्याल आणि काय शुभेच्छा आहेत तुमच्या?
नमस्कार, मी तृप्ती अंधारे, शिक्षणाधिकारी योजना, जिल्हा परिषद लातूर. सर्वांना मी दीपावलीच्या खूप साऱ्या शुभकामना देते, शुभेच्छा देते. जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, तेवत्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना. आजचा आपला हा दिवस अवताल भोवताल जर आपण बघितलं की पूर परिस्थितीने सर्वत्रच वातावरण अतिशय दुःखद आणि आव्हानात्मक वातावरण आपल्या सभोवती आहे आणि अशा वातावरणात दिवाळीसारखा सण येतो आहे, जो खरं तर आनंदाचा, उल्हासाचा सण आहे. पण आपलेच काही बांधव या पूरपरिस्थितीमुळे अतिशय गंभीर अवस्थेत आहेत. त्यांच्यासोबत आपल्या संवेदना, आपल्या सहवेदना त्यांच्यासोबत असणं मला वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण शेवटी आपले ते बांधव आहेत आणि एक आपला बांधव आपल्या एका घरात आग लागलेली असताना दुसऱ्या घरात आपण एका दुसऱ्या रूममध्ये आपण शांततेत राहू शकत नाहीत. आपला एक बांधव, एक कुटुंब दुःखात असताना, वेदनेत असताना आपण आनंदोत्सव साजरा करणं मला वाटतं हे कुठंतरी माणुसकीला न शोभणार आणि न पटणार आहे. पण तरीही त्या बांधवांना मदतीचा हात देऊन आपण सर्वजण आपल्या आनंदात त्यांनाही सामील करून घेऊन त्यांचंही दुःख थोडंसं वाटून घेऊन जर ही दिवाळी साजरी करू शकलो तर मला वाटतं खूप महत्त्वाची ही दिवाळी आपल्या सगळ्यांसाठी राहील. माणूस म्हणून माणूसपणाचं दर्शन घडवणारी ही दिवाळी ठरो हीच मी आपल्या सगळ्यांसाठी प्रार्थना करते. ज्या योजना शिक्षण विभागाचं मी नेतृत्व करते त्या अंतर्गत जे आमचे विद्यार्थी येतात त्यांना वेगवेगळ्या शिष्यवृत्त्या मिळाल्या जातात, वेगवेगळ्या योजना त्यांच्यासाठी शासनाने कार्यान्वित केलेल्या आहेत. त्या सर्व योजनांचा लाभ आमच्या वाडी वस्ती तांड्यावरील प्रत्येक विद्यार्थ्यांना मिळावा, एकही विद्यार्थी आमचा वंचित राहू नये आणि आमच्या या विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावं हाच खरा संकल्प या दिवाळीचा असेल असं मला वाटतं. त्यामुळे ही दिवाळी आपण शैक्षणिक दिवाळी तर करूयाच, कारण दिवाळी हा अंधारावर उजेडाची मात करणारा दिवस आहे, तो सण आहे. दिवे लागले रे दिवे लागले, तमाच्या तळाशी दिवे लागले. हा जो अंधाराचा तम आहे, हा जो दुःखाचा, दारिद्र्याचा हा जो तम आपल्या सभोवती आहे, हा तम दूर करून, हा अंधार दूर करून एक प्रकाशाची नवीन वाट, एक उजेडाची नवीन वाट आपण सगळेजण मिळून निर्माण करूयात. गुणवत्तापूर्ण शिक्षणाचं एक सुंदर महामार्ग, वाट आपण या दिवाळीत, या दिवाळीच्या शुभपर्वावर निर्माण करूयात. हा येस.
आपण एक दिवसाचा पगारही दिलाय मॅडम.
आणि या पूरग्रस्तांच्या मदतीसाठी सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी आपला एक दिवसाचा पगारही दिलेला आहे. समाजातील प्रत्येक घटकाने आपल्याला जे जे मदत करता येईल, ज्या पद्धतीने मदत करता येईल, या निमित्ताने मी सर्वांना आवाहन करेल की आपल्यालाही आपल्या परीने जे काही छोटंसं शक्य होईल ती सर्व मदत आपण करूयात आपल्या या बांधवांना आणि ही दिवाळी खऱ्या अर्थानं दिवाळी म्हणून आपण साजरी करूयात. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते, शुभकामना देते.